बाहेर उभी आहे तरी मागे गेला का? त्याला मम्मी नको, त्याला त्याची मावशीच पाहिजे. कोण पोरगी कॉलेजला आली? ओ न ए परम, एवढं फास्ट तुमच्या स्कूलला आहे का? एवढ्या तुमच्या स्कूलला आहे? तेव्हा त्याला मजा येते उन्नतीच्या कॉलेजला. इकडे पण आहे, दाखवू ना, सगळं दाखवू आपण त्यांना. चल. हाय हॅलो, तुमचं स्वागत आहे पुन्हा अशा नव्या कोऱ्याशा ब्लॉगमध्ये. तिकडून बघा शिवाय कसा बाय बाय करतोय, कारण तुम्हाला घर वेगळं दिसतंय. आता सांगायची गरजच नाही की घर कोणाचं आहे. घर आहे माझ्या बहिणीचं, म्हणजे माईचं. आ, तिच्या घरी आले म्हणजे तुम्हाला अंदाज येतोच की या बहिणी कुठेतरी चाललेल्या आहे. असा फायदा असतो जर बहिणी बहिणी जवळ असल्या की लगेच कुठेही निघता येतं आणि जाता येतं. आता जस्ट मी हे बघा इकडे स्कूल बॅग आहे. आता मी जस्ट शिवायला आणि समूला घेतलंय, घरी सोडलंय हिच्या. आता परम मी आणि ती आम्ही चाललो आहे बाहेर. तर आम्ही कुठे जातोय काय करतोय नक्की बघत राहा, असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आणि मग आज थोडाच वेळ आहे, म्हणजे मला पटकन घरी पण जायचं आहे, तर पटकन जातो पटकन येतो आणि तुमच्यासोबत मी सगळं शेअर करत राहते. तर चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. चला निघालोय आता आम्ही. चला ना
हो ते हे टाकून दिलं ना बाई.
परम, तू कुठे चाललाय? कोणाच्या स्कूलला चाललाय तू आता? कोणाच्या स्कूलला चालला?
शिवाय दादाच्या घरी
उन्नती दीदीचं.
आणि दीदीच्या.
आता हा नर्सरीचा पोरगा डायरेक्ट चालला कॉलेजला. का रे, कुठे चालला? <laughs> कॉलेजला. आणि हा शिवाय त्यांना पण मी घेऊन आली इडली आणि चटणी, घरी बनवलेली होती इडली, तर मग म्हटलं चला इथे पण येऊन ते खातील. आणि ह्या पोराक इतकं तर मला काय सोडूच दे, तू आलाय बोलायला तर तुझं आता सांगते. हे पोरग्याने मला इतका त्रास दिलाय आज, विचारूच नका. इतका रडून रडून स्कूलला आलेला आहे तो. चल पमा, पमा त्यांना बाय कर. त्यांना रे, त्यांना दोघांना, त्यांना मन खाऊन घ्या.
दोघी छोटे छोटे, माझी समृद्धी आणि हिचा मुलगा, बहीण आहे माझी.
चला ए पमा हे घाल स्कूल, हे स्कूलचे नको घालून साधे शूज घाल. चला चला असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा. हे बघा इतकी मस्त चिमणीसाठी खायला ठेवते ना की तिकडे सगळे उडून गेले. हे आहे तिचं घर, मुलींचं नाव दिलंय तिने घराला. चला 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 आता निघतो आम्ही. घाल तू तोंडात बोट घालून घे.
अरे मी घड्याळच नाही घातलं.
मी इम्पॉर्टंट चीज भूल गई. <laughs> घड्याळ. हे पोरग आहे ना मला सोडून तिच्याच मागे मागे जास्त पळत बर का. ते बघा. का रे परम, मम्मी बाहेर उभी आहे तरी मागे गेला का? त्याला मम्मी नको, त्याला त्याची मावशीच पाहिजे. कोण पाहिजे रे तुला?
परम ते बघा चाळे चालले का दोघं भावांचे. चला निघते आता उन्नतीच्या कॉलेजला. कॉलेजमध्ये पोहोचले की तुम्हाला दाखवते. चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चला पोहोचलो आम्ही आता उन्नतीच्या कॉलेजला. तर व्हिडिओ घेता आला तर घेते मी, जर नाही जमला तर डायरेक्ट घरी गेल्यावर ब्लॉग कंटिन्यू करू. चला हा ना स्टॉल ठेवून देते, तुझा पण ठेवून देऊ. पमा कुठे आली? नर्सरीची पोरगी कॉलेजला आली. ओ नर्सरी. <laughs> चला आता आम्ही बघतो उन्नतीने किती किती दिवे पाडलेले, कसे कसे दिवे पाडले. तिचे आहे आज ओपन हाऊस एक्झामचा, त्याच्यामुळे कॉलेजला आलेलो आहे. चला असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
पोचलो होतो फायनली. तर ही आहे कॉलेजची पार्किंग आणि कसं वाटतंय ना मला नक्की कमेंट करत राहा.
एवढा फटाफट चालतोय, बापरे किती फटाफट चालतोय बघ ना तो. परम
मी पण येईल त्याच्यासोबत त्या व्हिडिओ मध्ये.
ए परम एवढं फास्ट तुमच्या स्कूलला आहे का? एवढ्या तुमच्या स्कूलला आहे? हे पोरग अजिबात थकलं नाही तेव्हा त्याला मजा येते उन्नतीच्या कॉलेजला. तेव्हा हे बघा, हे आहे उन्नतीचं कॉलेज. आम्ही आता आहे थर्ड फ्लोअरला. ओ हो हो आले आले. चला तर जायचंय पुढच्या क्लासरूमला. बघा हे पुढे चालत आहे, तर ह्या क्लासरूम मध्ये चाललो, तर चाललो दुसऱ्या क्लासमध्ये. काही विषयच नाही, उन्नतीला सगळ्या सब्जेक्टमध्ये आउट ऑफ मार्क आहे. आणि विषय आहे तो माझ्या शिवायचा, <laughs> या परमचा. परम पण हुशार आहे हो ना परम?
हे बघ, मी अशी करत होता.
अशा करत होतो अच्छा. चला तुम्हाला कसं वाटतंय उन्नतीचं कॉलेज नक्की कमेंट करा. कॉलेज बघायचं
बघा ना मग कॉलेज.
तुम्हाला बघायचंय का? नक्की कमेंट करा, तुम्हाला कॉलेज दाखवतो. आज होतं उन्नतीचं ओपन हाऊस म्हणून आम्ही ते कॉलेजला आलेलो. हे आहे इंजिनिअरिंगचं कॉलेज. अच्छा हे बघा इकडून आहे मस्त असं उन्नतीचं कॉलेज, इकडे पण आहे. दाखवू ना सगळं दाखवू आपण त्यांना. चल करते ती
ए आपण अक्षय जाऊ ग मम्मी, अक्षय जाऊ ग फिरायचे.
कुठे याला ह्याला नुसतं खेळायचंय तुला इथं? काय खेळायचंय तुला? काय खेळायचंय? तोंडात बोट खालून वर पर्यंत एवढं मोठं असं कॉलेज. नाव नाही शो करत मी. एवढं का ग, एवढंसं नर्सरीचं पोरग डायरेक्ट कॉलेजला आलंय म्हणून सगळ्यांना नवल वाटतंय. हे बघा उन्नतीचा कॉलेजचा आहे मस्त असं गार्डन. हे आहे तिचं कॉलेज. पाऊस आली
तू नाव नाही जरी तर नाव दिसून जात.
नाही ग, नाव मी तसं दाखवलंच नाही त्यांना कॉलेजचं. चला आता निघालो आम्ही घरी.
ट्रॅफिक होते आम्ही आता, म्हणजे बरीच गर्दी चालू.
उन्नतीचं होतं ओपन हाऊस. उन्नतीला सगळ्या सब्जेक्टमध्ये आउट ऑफ पडलंय. उन्नती कुठल्या डिप्लोमाला आहे?
कम्प्युटर.
कम्प्युटर. तर हे आमचं छोटंसं बुट्ट वांग दीदीचे पेपर बघायला आले.
हाय का, हाय का पमा, हाय पमा, हाय.
पमा से हाय. का ग, नर्सरीचं पोरग डायरेक्ट डिप्लोमाचे ओपन हाऊस बघायला आले.
हा पेपर.
सगळे टीचर लोकांना कौतुक वाटत होतं, एवढं छोटा एवढं छोटा. आणि शायनिंग बघा, ती गॉगल बघा, गॉगल, ए गॉगल,
हाय कर. डोळे बघ पाय डोळे.
एक नंबर शायनिंग मारतं बाबा हे पोरग. आणि उन्नतीची हँडरायटिंग तर एवढी सुपर आहे. मी म्हटलं अशी हँडरायटिंग माझ्या शिवायची कधी होईल का ग?
हा
माई म्हणते समूची होत नाही, शिवायची कुठून होणार आहे. <laughs> तर चला मला का हा ती म्हणेल तू असं बोलली, तू असं बोलली.
समोर व्हिडिओ पाहिलं तर मला चाकू.
आमची समूह व्हिडिओ बघेल ना, तिच्या मम्मीला म्हणेल तू असं म्हटली.
हा हे काय इथं बास्केटबॉल.
हे बघा तिकडे आहे मस्त स्पोर्ट्स.
गाडीवरती लिहिलेलं आहे गुरु गोविंद पॉलिटेक्निक, पण ते शाळेच्या शाळेत
चला ना मग आता इकडे जाऊ आपण.
गाडी घ्यायचीच आहे ना.
हम्म चला आता डायरेक्ट घरी पोहोचलो का तेव्हा ब्लॉग कंटिन्यू करते. आणि तुम्हाला उन्नतीचं कॉलेज कसं वाटलं नक्की कमेंट करा.
आम्ही इथं आलो होतो ऍडमिशन साठी. हे काय स्कूल. आज नाही रे, उद्या.
पोहोचलो फायनली घरी, ते पण माईच्या. हे बघा इकडे. आणि हा तुम्हाला एक सांगायचं राहिलेलं आहे, आमच्या समोर बसवलेली आहे, बोल ग गुलाबाई.
गुलाबाई.
इकडे लाइटिंग दिसते ना, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हा हे बघा, ही आहे आमच्या समूची.
गुलाबाई.
तुमच्याकडे गुलाबाईला काय म्हणतात नक्की सांगा. ही असते पार्वती आणि हे असता महादेव. आणि हे बघा इकडे माझे कार्टून. <laughs> शिवाय येशील का तिच्यासोबत गुलाबाई खेळायला? असं म्हणतात तिथं गुलाबाई गुलाबाई खाऊच काय. तुम्ही म्हणता का कसं मग असं कसं म्हणता म्हणून दाखव ना एकदा.
हो. गुलाबाई गुलाबाई खाऊ का ओळखलं नाही तर देऊ काय.
एवढंच म्हणता
हा. जय बाबा दीदी.
काय?
जय जय बाबा.
हा मग ते काय खेळायचं का जे जे बाप्पा.
जय जय बाप्पा.
तिची गुलाबाई आहे, ती गुलाबाई उठवायला येऊ आपण. आणि तुम्हाला ना एक ब्लॉग पूर्ण देईल मी गुलाबाईचा, या मस्त अशा की पोरी कशा खेळतात, कसे खाऊचं हे करतात, सगळं तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल. चला रे कार्टून घरी चला. चला चला आता आता जातो आम्ही आमच्या घरी, कारण वाजत आले दोन. इथं थोडा अंधार झालेला आहे, लाईट लाईट आहे पण आभरट जास्त आलेलं आहे ना त्याच्यामुळे. चला आता घरी जातो, परत शिवायला सोडायला मला ट्युशनला जायचं आहे साडेतीनला. चला ए शिवाय स्कूल बॅग घे, चल चला मग आता जातो आम्ही घरी. आलो फायनली घरी. बघा आता घरी येते किती वाजले, सव्वा दोन. आता थोडा वेळ आराम करतो. काय रे बबडी,
गरम लागला पाणी गरम.
हँडवॉश करत होती तू? हँडवॉश केली? इथे काहीतरी आलेलं आहे रे, ओ टी टी. हे बघा, परमने हँडवॉश केले. आता परमला काही खायचं असेल, खूप काम पडलंय. हे इकडे किराणा आणलेला आहे, तो भरायचा बाकी. काय कुठे गेला तुझा केक? सोप्यावर आहे ना? हा, सोप्यावरून घे जा. चला आता थोडा वेळ करते आराम, अर्धा पाऊण तास, नंतर पुन्हा जायचं शिवायला घेऊन ट्युशनला, मग पुन्हा स्वयंपाक. यार कामं नाही संपायची, नावच घेत नाही. इतका कंटाळा येतो ना असं काम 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 करून. आणि त्यात जर बाहेर जाऊन येऊन आलं ना तर खूपच कंटाळा येतो. चला असंच कंटिन्यू राहा.
परत करा.
फायनली घरी आलो दुपारी. त्यानंतर तुम्हाला दाखवलंच ब्लॉगमध्ये.
अरे इथून इथून इथून
आणि नंतर मी केला थोडासा आराम. आणि इकडे बघा या दोघांचं काय चाललंय.
इथून काय ये बघ, मी एक ड्रॉइंग बनवली.
काय चाललं? ड्रॉइंग नाही, तू काय परमचा अभ्यास घेतोय का? पमा हा दाखव ना.
नको ना ड्रॉइंग दाखवायची. हे पा, एक ही बनवली आणि एक ही बनवली.
अरे वा, हा
इदाची.
छान छान. पमा तू काय करते? स्टडी करते? तुझा अभ्यास कोण घेत आहे?
हम्म थांब, खालचं करा इथून.
तुझा अभ्यास कोण घेत आहे?
शिवाय. हो शिवाय.
दादा बोलायचं ना.
रप्पा एकच लाईन नीट काढली फक्त. हे बाय वाकडे तिकडे काढल्या सगळ्या.
हे बघा किती छान काढतोय बरं माझा परम.
हा बरोबर.
परम व्हेरी गुड.
One two three.
असं शिकवलं टीचरने. किती गोड आहे ग तू माझी सोनपापडी. आता कुठली लाईन?
ही ही स्लीपिंग लाईनच आहे.
अरे वा, माझा परम किती गोड झाला, कसा अभ्यास करतो.
Not good.
पमा याच्यावरच ट्रेस करायचं बेटा, हळूहळू हळू असं हळूहळू. ते ना पमा तू ठेवतो दुसरीकडे, इथं ठेवतो क्रेयॉन, याच्यावर ठेव.
ये बाय, तुला सांगू का, असं याच्यावर ठेवायचं.
परमचा चाललेला आहे अभ्यास आणि अभ्यास घेतोय शिवाय दादा, कारण शिवाय दादाला स्वतःचा अभ्यास करायचा नाहीये, हो ना?
ए शिवाय दादाचा अभ्यासच नाही आणि अभ्यासासाठी बुकच संपली.
हा, आमच्याकडे खूप कारण असतात, तुमच्याकडे पण असे कारण असतात का?
ए मम्मी खरंच thank you हे पण आम्ही
पमा चांगलं कर बाबडे, असं वेडं वाकडं नको काढू, त्याच्यावरून बरोबर असं ट्रेस कर.
मम्मी रेनबो कलर आहे, मला रेनबो कलरची माहिती नाही काय काय कलर असतात.
तू फोर्थला आहे ना, तुझ्या भावाला तू शिकवशील ना?
खरंच नाही माहिती. ला रे.
चला आता सव्वा सात वाजले, करायचंय काहीतरी खाण्यासाठी स्वयंपाक.
अरे यार
पाऊस तर काही थांबायचं नाव घेत नाही. दुपारचं वातावरण बघितलं तुम्ही किती स्वच्छ आणि किती मस्त होतं, आणि आता बघा बाहेर पूर्ण पाऊस चालू आहे.
चला आता काहीतरी मस्त अशी खायला बनवते. मला तर असं वाटतं की आज पण खिचडीच टाकून द्यावं, कारण दुपारी छान जेवण झालेलं आहे. आणि खिचडी म्हटलं का आमच्या खानदेशी लोकांची फेमस आहे आणि सगळ्यांना आवडते. का रे शिवाय
हे, मला नाही आवडत, मला मस्त खिचडी.
मसाला खिचडी.
हा टाक.
तर तुम्ही पण रात्री कंटाळा आल्यावर खिचडी करतात का? नक्की कमेंट करा. आणि हे बघा इकडे माझ्या शिवायला झोप पण लागायला लागली. हो ना रे, त्या पोराचा अभ्यास घे आणि नंतर स्वतः अभ्यास कर.
कर. माझ्यासाठी
हो का? चला मग तुम्हाला उन्नतीचं कॉलेज
मम्मी एक लाईन बरोबर काढली अशी.
दाखवा. Wow, very good.
One, two, three, one, two, three, one, two, three.
त्याला व्हेरी गुड म्हटलं का ते one two three one two थ्रीच करायला लागतं का रे शिवाय?
आता नाही झालं. शी.
चला मग तुम्हाला उन्नतीचं कॉलेज कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि हे कार्टून नर्सरीचं आत्ताशी डायरेक्ट पोहोचलं इंजिनिअरिंग कॉलेजला. हो ना रे पमा? आणि सगळे त्याचं कौतुक करायचे.
मम्मी केले नाही. हे ये बाय केलं.
Wow, very good.
जंगल बनवलं, जंगल. One two three, one two three.
Pama इकडे ना, तू कसं म्हणणार आहे? हॅलो एव्हरीवन.
Hello everyone.
हा पुढे
I am Shivan. Mango color नाही आहे.
I am Shivan Patil
I am Shivan Patil.
from I become. नाही बोलायचं,
हा.
I become.
जाऊ दे. याला आहे ना त्याचं बघून याला पण वेळ येतं. जा निघा, होमवर्क करा.
चलो.
तर तुम्हाला उन्नतीचं कॉलेज कसं वाटलं नक्की कमेंट करा.
ए मम्मी, एक मिनिट इकडे दाखव ना, एक मिनिट इकडे दाखव ना.
आणि पमा कशी शायनिंग मारत होता
डोळे बंद करा आणि असं हात पुढे करा. भू.
आणि पमाची शायनिंग काही कमी होत नव्हती कॉलेजला. सगळ्यांना असं कौतुक वाटत होतं की एवढे मोठे मोठे मुलं आहेत त्यांच्यामध्ये पमा दिसत होता.
हो, नाही झालं, नाही झालं.
तर असा काही होता आजचा दिवस. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा.
ए मम्मी, ए mummy,
चला भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Pama say bye.
bye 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 bye
Subscribe करा.
bye bye.
Subscribe करा नाही बोलायचं का आज?
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
याचा नमस्कार बघा. फार नोटंकी माझे पोरं. चला बाय.